एकदम सुपर सॉफ्ट केक बनवायचा आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा. आज आपण मैद्यापासून एकदम स्पंजी, जाळीदार आणि एकदम कापसासारखा लुसलुशीत केक कसा बनवायचा हे बघणार आहोत. लहान मुलांचा हा केक एनी टाईम फेवरेट आहे, तसंच मोठ्यांनाही केक खूप आवडतात, पण केकवरची आयसिंग आवडत नाही, तेव्हा तुम्ही हा केक बनवू शकता आणि बनवायला खूप सोपा आहे. तसेच हा अजिबात बिघडत नाही याची 100% खात्री आहे. तर लगेच याची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच हा स्पंजी जाळीदार मैद्याचा केक कसा बनवायचा हे आपण पाहूयात. तर केक बनवण्यासाठी आता आपल्याला पहिले साखर दळून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. तर 0.75 कप साखर घेतलेली आहे मी. आता जर तुम्हाला या केकमध्ये इलायचीचा फ्लेवर हवा असेल तर यातच इलायची टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे, पावडर करून घ्यायची आहे याची अशा प्रकारे. आता हे आपण साईडला ठेवूयात. आता इथे मी 3 अंडे घेतलेले आहे, पण जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर अंडे स्किप देखील करू शकता. अंड्याचा आपल्याला पांढरा आणि पिवळा भाग अलग अलग करायचा आहे. पांढरा भाग आपण केकसाठी वापरणार आहोत. फक्त पांढरा भाग केकमध्ये वापरल्यामुळे केकला अंड्याचे स्मेल येत नाही. अशा प्रकारे आपल्याला अंड्यातला पांढरा भाग काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तीनही अंडे फोडून घेतले मी. आता या पिवळ्या भागापासून तुम्ही ऑमलेट किंवा भुर्जी बनवू शकता. पांढरा भाग आता मोठ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. केक टीन देखील आपल्याला अगोदरच रेडी करून ठेवायचा आहे. याला मी थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतले आणि आता याला बटर पेपर लावून घेते. पण बटर पेपर नसेल तर यात तुम्ही मैदा टाकून मैदा केक टीनला सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट करून घेऊन एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचा आहे. तसेच हा केक तुम्ही स्क्वेअरवाल्या केक टीनमध्ये देखील बनवू शकता किंवा केक टीन नसेलच तर दुसऱ्या कुठल्याही स्टीलच्या भांड्यात म्हणजे डब्यात किंवा पातेल्यात देखील हा केक बनवू शकता. आता असा बटर पेपर लावून झाला की कढई देखील आपल्याला अगोदरच प्रीहीट करण्यासाठी ठेवायची आहे. आणि लगेच आता आपण केकचं बॅटर बनवून घेऊयात. यात मी आता अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. आता हे आपल्याला हँड मिक्सर किंवा बीटरच्या मदतीने छान फेटून घ्यायचं आहे. पण तुमच्याकडे बीटर किंवा हँड मिक्सर नसेलच तर तुम्ही हे चमच्याने हाताने देखील फेटून घेऊ शकता, फक्त थोडासा वेळ जास्त लागतो. हे आता असं 2 मिनिट छान फेटून झालं की आपल्याला अर्धा कप तेल घालायचं आहे. तसेच बारीक केलेली पिठी साखर घालायची आहे. तेल घेताना आपल्याला वासाचं तेल घ्यायचं नाही आहे, म्हणजे मोहरीचं वगैरे तेल घ्यायचं नाही आहे, नाहीतर केकमध्ये त्याचा स्मेल येईल. हे आता परत थोडंसं बीट करून घ्यायचं आहे, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बीटरच्या मदतीने ही सगळी प्रोसेस खूप झटपट होते, त्यामुळे इथे मी बीटर वापरले. पण तुमच्याकडे जर बीटर नसेलच तर ही सगळी प्रोसेस तुम्ही हाताने देखील करू शकता. आता परत हे 2 मिनिट थोडंसं फेटून झालं की लगेच आता आपल्याला दही घालायचं आहे 1/4 कप. दही जास्त आंबट नसावं, हे थोडंसं आंबट आहे त्यामुळे मी 1/4 कप घातले. पण तुम्ही घेतलेलं दही जर आंबट नसेल तर तुम्ही अर्धा कप देखील दही घालू शकता. आता दही घातल्याच्या नंतर देखील अर्धा मिनिट हे मी व्यवस्थित फेटून घेतले, मिक्स करून घेतले. आता आपल्याला मैदा घालायचा आहे, तर मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्यासाठी हे मिश्रण मी थोडा वेळ साईडला ठेवलं आहे. मैदा चाळण्यासाठी आपल्याला बारीक चाळणीचा वापर करायचा आहे. तसंच आता आपल्याला 2 कप मैदा घ्यायचा आहे, पण मैदा जास्त दाबून घ्यायचा नाही आहे, वरवर मैदा घेते मी असा.
त्यानंतर यात मी 1/4 चमचा इलायची पावडर घातले आणि थोडंसं मीठ घालते, 1 ते 2 चिमूटभर फक्त. आणि त्यानंतर आता आपल्याला 1/4 चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तसेच 3 चमचे मिल्क पावडर घालायचं आहे. मिल्क पावडरमुळे केक खूप छान लागतो खायला. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चाळून घेतल्यामुळे ह्या सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स देखील होतात आणि आपल्याला त्यामुळे वेगळं मिक्स करायच्याला गरज नाही पडत. आता लगेच बॅटर बनवायचं आहे आपल्याला, पण त्या अगोदर यात मी 2 थेंब पिवळ्या कलरचं इमल्शन घातले किंवा पिवळा रंगही घालू शकता तुम्ही, किंवा रंग घालायचा नसेल तर स्किप देखील करू शकता तुम्ही. आता रंग घालून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चाळून घेतलेला मैदा आणि बाकीच्या जिन्नस यात घालायचा आहे. यात आपल्याला टुटी फ्रुटी देखील घालायची आहे आवडीनुसार. आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडून थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता त्यामुळे हे दिसलं नाही, पण लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे असं मिक्स करून झालं की आता अर्धा कप दूध घ्यायचं आहे. त्यातलं थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे मिश्रण अजूनही खूप घट्ट आहे, त्यामुळे राहिलेलं सर्व दूध यात मी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बीटरने देखील तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. छान असं स्मूथ बॅटर तयार व्हायला हवं अशा प्रकारे. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि यात कुठेही गुठळ्या वगैरे नाही आहेत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता एवढ्या मिश्रणासाठी अर्धा कप दूध एकदम परफेक्ट आहे, वर एकही चमचा दूध लागलेला नाही आहे मला. आता हे बॅटर आपण लगेच केक टिनमध्ये ओतून घेऊयात. सर्व बॅटर मी केक टिनमध्ये ओतून घेतले. आता केक टिन आपल्याला 2-3 वेळा असा टॅप करायचा आहे, यामुळे यातले एअर बबल्स बाहेर निघतात. तसेच आता परत आपल्याला यावरती थोडीशी गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी घालायची आहे, यामुळे केक खूप छान दिसतो आणि लहान मुलांना आवडतो देखील टुटी फ्रुटीमुळे. टुटी फ्रुटी घालून झाली की लगेच आपल्याला हा केक आता बेक होण्यासाठी ठेवायचा आहे. कढई देखील आपली व्यवस्थित प्रीहीट झालेली आहे. केक टिन यात आपल्याला असं व्यवस्थित ठेवायचं आहे, हाताला झटके देखील बसू शकतात. आणि त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून 40 ते 45 मिनटं हा केक आपल्याला एकदम लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचा आहे. आता बरोबर 40 मिनिटांनंतर आपण केक चेक करूयात. व्यवस्थित बेक झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल, हाताला अजिबात चिटकत नाही आहे. तसेच हा केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी आता अशी एखादी टूथपिक टाकून पाहायची आहे. टूथपिक क्लीन येत असेल तर केक व्यवस्थित बेक झालेला आहे असं समजावं. केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे, त्यामुळे याला मी आता बाहेर काढून घेते आणि हा थंड करून घेते थोडासा. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. केक आपला थंड झालेला आहे, याला आता आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे.
अजिबात चिटकत नाही हा केक टिनला. आता यावरचा बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप छान जाळी दिसते खालच्या साईडने. खूपच छान केक झालेला आहे आपला, एकदम स्पंजी झाला आहे आणि रंगही खूप छान सुरेख आला आहे. जर टेस्टी केक खायचा असेल तर केक झाल्याच्या नंतर देखील 5 मिनटं याला थोडंसं जास्त बेक करून घ्यायचं. यामुळे हे खालची साईड जी आहे ना ब्राऊन कलरची, ती खूपच सुरेख लागते आणि मला खूप आवडते. आता केक आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. अगदी सहज कट केला जातोय आणि कट करतानाच समजते किती सुरेख झालेला आहे. तर जवळून देखील तुम्ही पाहू शकाल, खूप छान जाळी आली याला आणि एकदम परफेक्ट स्पंजी जाळीदार केक तयार झाला आहे. रंगही खूप छान सुरेख आलेला आहे आणि छान कापसासारखा लुसलुशीत झाला आहे केक. तोडून देखील दाखवते मी तुम्हाला, तुम्ही पाहू शकाल. खूपच मस्त होतो हा केक आणि खायला देखील खूपच टेस्टी लागतो. आता या राहिलेल्या केकचे देखील मी असे टोस्टच्या आकाराचे पीस कट करून घेते. खालची ब्राऊन साईड किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल आणि या साईडने केक खायला मला तर खूप आवडतं. तर अशा प्रकारे या सोप्या पद्धतीने तुम्ही हा केक बनवू शकता. खूपच मस्त लागतो, नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि अजिबात खराब होत नाही याची 100% खात्री आहे, कारण खरंच हा खूपच परफेक्ट होतो. तर नक्की बनवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.